नाही मुक्ताईवर सोपान काका निवृत्तीनाथावर कोणी प्रेम केलं नाही बरं का. एक दिवसाचा प्रसंग माझ्या ज्ञानोबाराय काकेत झोळी अटकली आणि काकेत झोळी अटकून ज्ञानोबाराय सिद्ध बेटातून निघाले आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी. ज्ञानोबाराय 10 घर फिरले माऊली माझे, 10 घर फिरले बरं का, पण एकाही घरातून ज्ञानोबारायांना भाकर मिळाली नाही, एकाही घरातून ज्ञानोबारायांना पीठ मिळालं नाही. 10 घर फिरून ज्ञानोबारायांना भाकर पीठ मिळाली नाही. उदास झाले ज्ञानोबाराय, उलट्या पावलांनी फिरले होते. कुठेतरी एका घरातून आता चतकुर भाकरी माऊलींना मिळाली, थोडंसं पीठ माझ्या ज्ञानोबारायांना मिळालं. ते पीठ आणि भाकरी घेऊन ज्ञानोबाराय उलट्या पावलांनी निघाले सिद्ध बेटाच्या दिशेने मायबाप. आणि जो घाट आपण आळंदीला आता बघतोय ना, त्या घाटावर ज्ञानोबाराय येऊन पोहोचले. आणि त्या घाटावर ज्ञानोबाराय येऊन पोहोचल्यानंतर विसोबा काका आडवे झाले. विसोबा काका आडवे झाल्यानंतर ज्ञानोबारायांना म्हणले, का रे ज्ञान्या कार्ट्या, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? संन्याशाचा पोर कुठला, आळंदी काय बाटवायची ठरवली की काय कार्ट्यांनो तुम्ही? पुन्हा जर ज्ञाना आळंदीत दिसशील ना, तंगडे तोडून दिल हातात तुझे. ज्ञानोबारायांनी ऐकलं, हात जोडले, काका काका माझ्यासाठी नाही आलो, काका माझ्यासाठी नाही आलो, सोपानासाठी सुद्धा नाही आलो काका, मुक्ताईसाठी आलो काका. चिमुकली मुक्ती आहे ना काका, 4 दिवस झाले काका मुक्तीच्या पोटात अन्नाचा कण नाही काका, मुक्तीसाठी म्हणून आलो, तरी सुद्धा त्या विसोबाला दया नाही आली हो. जोडी हिसकून घेतली काका, पीठ मातीत टाकून दिलं, भाकरी मातीत टाकून दिली आणि ज्ञानोबारायांची जोडी हिसकून घेऊन ज्ञानोबारायांना सिद्धबेटाच्या दिशेने लोटून दिलं, लोटून. त्या ज्ञानोबारायांनी सिद्धबेटात जाऊन ढसढसा रडावं, पुन्हा काम करायला सुरुवात करावी. पुन्हा एक दिवसाचा असाच प्रसंग ज्ञानोबाराय ज्या इंद्रायणी आळंदीतून वाहते ना, त्या इंद्रायणीच्या कडेला ज्ञानोबाराय आले. आणि ज्ञानोबाराय इंद्रायणीच्या कडेला आले, पहाटची वेळ होती, स्नान करावं वाटलं म्हणून पंचा ज्ञानोबाराय खांद्यावर घेऊन आले. तो पंचा खाली टाकला आणि पाण्यात प्रवेश केला. पाण्यात एक पाऊल टाकला, पाण्याचा आवाज झाला तर आतमधून अंधारातून, पहाटची वेळ होती, अंधारातून आवाज आला, कोण रे तिकडे? आवाज ऐकला काका ज्ञानोबारायांनी, आवाज काकांचा होता. काकांचा आवाज ऐकल्यानंतर ज्ञानोबारायांचे पाय थरथर कापू लागले, लटलट ज्ञानोबाराय कापू लागले. काका, ज्ञानोबाराय म्हणाले, काका काका मी विठ्ठल पंतांचा ज्ञानेश्वर आहे हो. विसोबा काकांनी आवाज ऐकला, विसोबा काका पाण्यातून बाहेर आले, कोण रे कुठला ज्ञानेश्वर तू कार्ट्या? आळंदी बाटवली तर बाटवली, आता काय इंद्रायणी बाटवायला निघालास का? ज्ञान्या इंद्रायणीत पाय ठेवू नकोस. ज्ञानोबारायांना सहन झालं नाही, हात जोडले, काका काका अहो कोट्यावधी पाप्यांचं पाप वाहून नेणारी ही इंद्रायणी एका संन्याशाच्या पोराच्या स्पर्शाने कशी वाटेल काका, कशी वाटेल हो? नाही सहन झालं. विसोबांना ताड श्री माऊलीच्या कानाखाली टेकवली.
आणि लोटून दिलं सिद्ध बेटावर. त्या ज्ञानोबारायांनी पंचा खांद्यावर घेतला, रडत रडत सिद्ध बेटावर गेले आणि सिद्ध बेटावर जाऊन ताटी बंद करून ढसढसा रडू लागले आतमध्ये. मुक्तीने बघितलं, अरे माझा ज्ञानादादा त्रागा करत आला, रडत आला, माझा ज्ञानादादाला कोणीतरी भेटलं असावं, विसोबा काका भेटले असावे, संन्याशाचा पोर म्हटले असतील काका, म्हणून माझा ज्ञाना रडत आला, माझा ज्ञानादादा रडत आला. त्या मुक्तीने जावं बरं का, ऐका ना, त्या मुक्तीला, ज्या मुक्तीला आळंदीने विसोबा काकाने मांडे भाजण्यासाठी खापर दिलं नाही, त्या मुक्तीने ज्ञानोबारायांची सांत्वन करावं. माऊली, ज्ञाना दादा, अरे आपल्या आईने आपल्या बाबांनी याच्यासाठी ते अंत प्रायश्चित्त घेतलं का रे? हा, तू असा त्रागा करून जर आतमध्ये बसला तर या जगाचं कल्याण कुणी करायचं रे माऊली? हा, असं नाही करून चालायचं दादा, तुला बाहेर यावं लागेल रे दादा तुला. अरे आपण योगी आहोत ना, मग योग्याचा धर्म आहे.
योगी पावन योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. साहे अपराध जनाचा, अपराध पावन मनाचे, देवणे देवणे लागे आले बढे.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. माऊली माऊली, अरे असा त्रागा करून नाही चालायचं दादा, बाहेर यावं लागेल रे. मुक्तीचं ऐकावं ज्ञानदादानी ताटी उघडून बाहेर यावं आणि ताटी उघडून बाहेर येऊन पुन्हा त्याच माणसांसाठी त्याच जगासाठी काम करावं ज्या जगाने चतकुर भाकरी माऊलीला दिली नाही बरं का. आणि ज्ञानोबारायांनी साधारण काम नाहीच केलं. बघा, वयाच्या 16व्या वर्षी जगाला गवसणी घालेल असा ग्रंथ तुमच्या आमच्या हितासाठी कल्याणासाठी दिला ज्ञानेश्वरी सारखा. साधारण काम केलं. आणि इतका त्रास दिल्यानंतर जगासाठी एवढं मोठं काम करायची हिंमत आमची होईल? नाही होणार हो, नाही होणार. आम्ही पुन्हा जगाचं तोंड नाही पाहणार. पण माझ्या ज्ञानेश्वर माऊलींनी जगाचं कल्याण केलं. त्याच्याही पुढे जाऊन मला महत्वाचा विषय हा सांगायचा आहे. त्यावेळी ज्ञानेश्वरी पूर्ण केली माऊलींनी, त्यावेळी निवृत्ती दादाच्या चरणावरती ठेवली आणि दादांना सांगितलं, दादा तुम्ही माझे सद्गुरू आहात ना दादा, ही ज्ञानेश्वरी म्हणजे तुमची गुरुदक्षिणा आहे. ऐका, ज्ञानेश्वरी ज्यावेळी निवृत्ती दादाच्या चरणावर वाहिली ना, निवृत्ती दादा म्हणू लागले, ज्ञाना ज्ञाना, अरे खेळण्याच्या बागडण्याच्या वयात जगाचं कल्याण केलंस माऊली. हा, अरे काय दिलं रे तुला या समाजाने? हा, काय दिलं? हा? या समाजासाठी तू एवढं काम केलं, अरे कधी खेळला नाही, कधी बागडला नाही, कधी घराच्या बाहेर पडला नाहीस माऊली, सिद्धपीठ सोडलं नाहीस तू. हा, या जगासाठी इतकं काम केलं, तुला काय दिलं रे या जगाने? हा, काय दिलं? पण ऐक माऊली ज्ञाना, नसेल दिलं कुणी काही ना तुला, आज तुझा दादा समर्थ आहे, आज तुझा सद्गुरू समर्थ आहे तुझा, तू माझा गुरुदक्षिणा दिली ना, माग तुला जे हवंय ते मी तुला आज द्यायला तयार, माग तुला हवंय ते मी देणार. ज्ञानोबारायांनी अशाही अवस्थेत हात जोडून काय मागितलं माहिती? दादा द्यायचं असेल तर मला फक्त एवढंच द्या. काय? दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाव, जो जे वांतील तो तेला प्राणी जात. आता विश्वात्मके देवे, देवेने वाघयज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. द्यायचं असेल दादा ना तर फक्त पसायदान दे. आणि पसायदानात मागितलं काय? दुरितांचे तिमिर जाओ. दुरितांचे तिमिर जाओ म्हणजे काय माहिती?
ज्ञानोबाराय म्हणाले, दादा दुर्जनांना मारून नको टाकू. ऐका बरं का, ज्ञानोबाराय म्हणाले दुर्जनांना मारून नको टाकू, दुरितांचे तिमिर जावो, म्हणजे दुर्जनांच्या अंतःकरणातली दुर्जन बुद्धी संपू दे. काय मागणं आहे माऊलीचं. हा, आणि म्हणून हा वयाच्या 16व्या वर्षी झालेला संत आजही तुमच्या आमच्यामध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत टिकून राहणारा संत आहे. का? परमात्म्याने दिलेल्या सगळ्या गोष्टींचा उपयोग फक्त जगाच्या हितासाठी आणि फक्त त्याच्या नामस्मरणासाठी केला, म्हणून तो माणूस, तो संत आमच्यामध्ये जिवंत आहे. असे कितीतरी माणसं सांगू तुम्हाला, आज ज्यांची जयंती आहे, मी माझ्या त्या साने गुरुजींची आज जयंती. खरा तो एकची धर्म जगाचे बांध कोरावे. असंच आहे का? हा, असंच आहे का? हा, असं नाही ते, असं नाही. त्याच्या पुढे एक कडवं रचली मी, ऐकायचं तुम्हाला. ही बैल नांगरीने कोरावे, कधी उधळीने तासावे, बर का, नाही जमलं तर खुरप्यानी कोरावे, पण कोरल्याशिवाय राहू. त्याच्याही पुढे अजून एक कडवं रचले मी, ऐकायचं का? सांगूच का? हा, लोकांचे पैसे बुडवावे, गरिबांच्या मंड्या मगळाव्या, भावाभावांची भांडण लावावी, जगाचे बांध कोरा. असा आहे का धर्म? असं नाही आहे भो, असं नाही रे दादा हो. नाही तर ऐकून जाता म्हणतात कालच्या बाबांनी हाच धर्म सांगितलेला आहे, मार त्याला मार. असं जगाला प्रेम अर्पावे. काय धर्म शिकवला हो? हा, कुठे ग्रंथ उचकण्याची गरज आहे? फार अवघडात जाण्याची गरज आहे? अहो धर्म दुसऱ्याला प्रेम द्या, हाच खरा धर्म आहे ना. दुसऱ्याला प्रेम देणं हाच खरा धर्म आहे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, परार्था प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. हो, त्या साने गुरुजींनी सुद्धा सबंध आयुष्य तुम्हा आम्हाला धर्म शिकवला.